नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहत आहे Jay Bharat News. जत तालुक्याची मान शर्मेने खाली घालायला लावणारी अत्यंत धक्कादायक अशी बातमी आहे. जत शहरामधील तीन लॉजेसवर सांगलीच्या तसेच जतच्या पोलिसांनी छापे टाकले आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वेश्या व्यवसाय सुरू असल्याचे स्पष्ट झालं आहे. या प्रकरणी तब्बल सहा महिला तसेच सहा एजंट आणि लॉज कुंटणखाना चालवणाऱ्या व्यक्तींना पोलिसांनी अटक केली आहे. विशेष म्हणजे राजकीय नेत्यांच्या मालकीच्या असलेल्या काही ठिकाणी पोलिसांनी छापे घातलेले आहेत आणि या ठिकाणी राजरोसपणे कुंटणखाने चालवले जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे वेश्यावृत्ती करणाऱ्या या महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले असते तरी यावेळी नेमके ग्राहक म्हणून कोण लोक उपस्थित होते त्याची माहिती मात्र समोर आली नाही. या लोकांना क्लीन चिट दिली आहे का अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. आंबट शौकीनांना पैशाच्या आधारावरती एकीकडे क्लीन चिट मिळाली असली तरी ज्यांनी अत्यंत मजबुरीने हा व्यवसाय स्वीकारला आहे अशा महिलांच्यावरती मात्र कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये स्वतःचं उखळ पांढरे करून घेणाऱ्या सहा जणांच्या मुसक्याही पोलिसांनी आवळल्या आहेत. विशेष म्हणजे जत शहरात प्रतिष्ठेच्या बुरख्याखाली वावरणारी काही नावं यामध्ये असल्याचे स्पष्ट झालं आहे. जत शहरातील अनेक लॉजेसवर गेल्या काही वर्षापासून कुंटणखाने चालवत असल्याची जोरदार चर्चा सुरू होती. ऑनलाईन पद्धतीच्या माध्यमातून ग्राहकाशी संपर्क साधून सदरचे अवैध व्यवसाय सुरू होते अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू होती. याबाबतची कुणकुण सांगली येथील महिला कक्ष व नियंत्रण कक्षाच्या अधिकाऱ्यांना मिळाल्यानंतर सांगलीतल्या अधिकाऱ्यांनी जतच्या पोलिसांच्या मदतीने जत शहरातील काही लॉजेसवर काल गुरुवार दिनांक सहा जून रोजी रात्रीच्या दरम्यान हे छापे टाकलेले आहेत. त्यामध्ये रॉयल हिल स्टेशन हे मेंढगिरी रस्त्यावरील एक बहुचर्चित हॉटेल आहे. एका बड्या नेत्याचं हे हॉटेल असलं तरी सध्या ते चालवण्यासाठी अन्य व्यक्तींना दिलं असल्याची समजते. आशीर्वाद गार्डन नावाचं एक बिळूर रोडवरील एक हॉटेल आहे आणि हे सुद्धा एका माजी अधिकाऱ्याचं हे हॉटेल आहे. आणि याशिवाय श्रम विसावा लॉज या नावाचं जे आहे मल्हाळ रस्त्याला सदरचं लॉज आहे आणि स्वप्नील नाटेकर यांच्या हे मालकीचं आहे.
या तिन्ही ठिकाणी पोलिसांनी काल रात्री छापा टाकल्यानंतर या ठिकाणी सहा महिला या या अनैतिक व्यवसायामध्ये आढळून आल्या आहेत. त्यामध्ये पश्चिम बंगालमधील तीन महिला आहेत, नाशिक येथील एक, नवी मुंबईची एक आणि पुण्याची एक अशा एकूण सहा महिला या सर्व ठिकाणी सा सापडल्या आणि या प्रकरणी पोलिसांनी सहा जणांच्या वरती गुन्हा दाखल केला आहे. त्यामध्ये स्वप्नील नाटेकर आहेत आणि विद्यानगरमध्ये रहिवासी असलेले, याचबरोबर शिवाजी पेठेतील रहिवासी असलेले सतीश घाडगे, मंदार मारुती माने रामरावनगर, आकाश विलास दोडमणी हे दुधाळ वस्ती घाडगेवाडी रोड, संतोष श्रीकांत संगोजी छत्रीबाग रोड, तसेच महांतेश सन्नके वळसंग रोड अशा सहा जणांवरती पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकीकडे कुंटणखाना चालवणारे मालक, एजंट तसेच पीडित महिलांच्यावरती पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. सर्व पीडित महिलांची सांगली येथील महिला सुधारगृहामध्ये रवानगी केली आहे. मात्र यावेळी नेमके आंबट शौकीन कोण होते त्या सर्वांना मात्र क्लीन चिट दिले असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. एकीकडे पैशाच्या जोरावरती वेश्यावृत्तीला प्रोत्साहन देणारे आणि वेश्यावृत्तीकडे आकर्षित होणारे अनेक जण महाभाग जत शहरात आहेत आणि यांचे चोचले पुरवण्यासाठी जत शहरामध्ये छुप्या मार्गाने कुंटणखाने चालवले जात आहेत. त्यामुळे त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात रॅकेट कार्यरत असल्याची चर्चा सुरू आहे. जत शहरातील अनेक लॉजेसवर सदरचा प्रकार सुरू आहे आणि या सर्वच लॉजेसवर खरं तर कारवाई होण्याची मागणी जनतेमधून होत आहे. प्रतिष्ठेच्या बुरख्या अडवून जत शहरात अशा पद्धतीने गोरखधंदे आणि वेश्यावृत्तीला चालना देणारे जे अनेक बडे धेंडे आहेत, तर पोलिसांनी त्यांचीसुद्धा चौकशी करण्याची आवश्यकता आहे आणि या सर्व प्रवृत्तीला पायबंद घालावा अशी जोरदार मागणी आता जत शहरातून होऊ लागली आहे. जय भारत न्यूजसाठी मी दिनराज वाघमारे, जत.